रत्नागिरी-नागपूर महामार्गाच्या भूसंपादन मोबदल्याच्या दुटप्पी धोरणाविरोधात भारतीय किसान संघाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील जमिनीचा चौपट मोबदला मिळावा यासह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन होतं.
भारतीय किसान संघाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. रत्नागिरी-नागपूर महामार्गाचं काम वेगानं सुरू आहे. भारतीय किसान संघाचा या प्रकल्पाला विरोध नाही, पण शिरोळ, हातकणंगले आणि करवीर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या महामार्गासाठी संपादित केल्या आहेत त्यांच्यावर अन्याय होतोय. इतर ठिकाणी जमिनीच्या दराच्या 4 पट मोबदला देण्यात आलाय, पण करवीर तालुक्यातील काही गावं तसंच हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना केवळ दुप्पट मोबदला देण्याचं धोरण शासनानं स्वीकारलंय. परिणामी संबंधित शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. या बाबीचा विचार करून बाजारभावाच्या 4 पट जमिनीचा मोबदला मिळावा. करवीर तालुक्यातील प्राधिकरणात समाविष्ट गावांसाठी वेगळे निकष लावण्याऐवजी नियमानुसार 4 पट मोबदला द्यावा, अशा मागण्या करण्यात आल्या.